नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी, माजी शिक्षण मंडळ अध्यक्ष, पुणे महानगरपालिका. भाजपच्या आमदार खासदारांना झालंय काय? सॅनिटरी पॅड्समध्ये पैसे खातात काय? कमाल आहे. मी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांना विनंती करते की आपण आपल्या लोकप्रतिनिधींचा एक शिकवणी घ्या, त्यांना समजवा ते काय करतायत, कुठं पैसे खायचे कळलं पाहिजे. अहो, आपण कुठं पैसे खातोय, लाज वाटली पाहिजे. सॅनिटरी पॅड्समध्ये पुणे महानगरपालिकेच्या शाळांमध्ये मुली येतात. या मुली ज्या येतात त्या गरीब घरातून येतात आणि या मुलींसाठी मासिक पाळीसाठी महानगरपालिकेने एक बजेट काढले की जे आम्हाला सॅनिटरी नॅपकिन्स पुरवतं मुलींसाठी. आणि हे जे आहे हे टेंडर महापालिका काढते, पण या टेंडरमध्ये आपला ठेकेदार असावा म्हणून भाजपचे आमदार आणि खासदार भांडतायत आणि टेंडर कॅन्सल करतायत. गेले दोन वर्ष आमच्या मुलींना महापालिकेच्या सावित्रीच्या लेकींना सॅनिटरी पॅड्स मिळाले नाहीत, कारण का यांची भांडणं चालू आहेत. आता हा बघा, हा बाबा शिर्डीचा खासदार आहे, याला काय इंटरेस्ट आहे सॅनिटरी पॅड मध्ये पैसे खाण्यामध्ये? लाज वाटली पाहिजे. आता हा बघा, हे बघा पत्र, हे कमाल दिसतंय ना भाजपचं, हा पुण्याचा आमदार आहे. काय गरज आहे तुम्हाला सॅनिटरी पॅड्स मध्ये तुम्ही पत्र देताय? हा ठेकेदार चांगला नाही, तो म्हणतो त्याचा ठेकेदार चांगला नाही. यांच्या भांडणामध्ये आमच्या मुली वंचित राहत आहेत सॅनिटरी पॅड विना. लाज वाटली पाहिजे. महिन्याच्या चार दिवस मासिक पाळीमध्ये या मुलींना पॅड लागतात. ह्या पॅड म्हणजे गरज आहे आरोग्यासाठी. त्यांना युरिन इन्फेक्शन होऊ नये, त्यांना कोणतं इन्फेक्शन होऊ नये म्हणून हे पॅड्स वापरले जातात. आणि त्या पॅडमध्ये आणि किती बजेट हो त्या पॅडला? महापालिकेचं टोटल बजेट जे आहे ते आठ हजार करोड आहे. महापालिकेच्या ज्या ठेवी आहेत त्या दोन हजार करोड आहेत. आणि आम्हाला शिक्षण मंडळाच्या मुलींना किती लागतात? नव्याण्णव लाख ते एक करोड, दीड करोडचं बजेट असेल, ते तुम्हाला देता येत नाही, त्याच्यासाठी भांडणं, त्याच्यासाठी तुम्ही पैसे खाताय. कमाल आहे. दोन वर्ष तुम्ही त्या मुलींना सॅनिटरी पॅड देऊ शकत नाही. आयुक्त साहेब विचार करा. आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा आयुक्तांना भेटतोय, आयुक्त सरळ नामा निराळे येऊन म्हणतात की मी टेंडर कॅन्सल करतोय. का? कुणाच्या दबावाखाली टेंडर कॅन्सल करतायत? आम्हाला कळू दे तरी कुणाच्या दबावाखाली टेंडर का तुम्ही कॅन्सल करताय. एक तर तुम्हाला सांगते, आमच्या टोटल ज्या शाळा आहेत, प्राथमिक शाळा बावीस आहेत, माध्यमिक दोनशे बहात्तर आहेत. टोटल विद्यार्थी करीबन जातात आमचे सगळे त्र्याण्णव हजारापर्यंत. त्यातल्या मुली येतात करीबन चाळीस हजार, त्यातल्या आमच्या बत्तीस ते अडतीस हजार मुलींना सॅनिटरी पॅड्स लागतात.
काही काही एनजीओ सॅनिटरी पॅड्स देतात, त्या एनजीओ दोन चार शाळांना देतात. आज तुम्ही म्हणतात सी एस आर फंडामधून आम्ही पैसे देतो. लाज वाटली पाहिजे ना, का सी एस आर फंडातून आम्हाला पैसे देताय? आमचं बजेट आहे महापालिकेकडे, महापालिकेने आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली ते दिलं पाहिजे ना त्या मुलींना. का वंचित ठेवतायत? अहो हे खासदार आमदार तुमच्या घरात आया बहिणी नाही आहेत, मुली नाही आहेत, लाज नाही वाटत तुम्हाला? कुठं लाज विकलीये, कुठं पैसे खाताय, काही लिमिट? कुठं कुठं खायचे हो पैसे? थोडी तर शरम आली पाहिजे. आज यांचे जेवढे आहेत, म्हणजे जे लोकसभे उमेदवार भावी होणारे, म्हणजे त्याच्यामध्ये माजी महापौर असतील, त्यांचे माजी अध्यक्ष असतील, सगळे जे आज रामकथा करतायत, नंतर पूजा अर्चा करतायत, वेगवेगळी मंदिरांच्या बाबतीमध्ये पूजा अर्चा चालू आहे, करोडो रुपयांचे इव्हेंट करताय हो तुम्ही पुण्यामध्ये, चार चार पाच पाच करोडचे इव्हेंट आहेत. नावं सगळ्यांना माहिती आहेत, माजी महापौर कोण होतं, माजी अध्यक्ष कोण होतं, आत्ताचे अध्यक्ष कोण आहेत. तीन तीन चार चार पाच पाच करोड तुम्ही इव्हेंटला खर्च करताय. आमच्या मुलींसाठी, आमच्या सावित्रींच्या लेकींसाठी सॅनिटरी पॅडला फक्त नव्याण्णव लाख रुपये लागतायत आणि त्याच्यासाठी तुम्ही छळताय. हाय लागेल व, कुठं फेडाले पाप? त्या गरीब मुलींना वंचित ठेवून तुम्ही फक्त आपापसात ठेकेदार आणि टक्केवारीसाठी भांडताय. लाज वाटली पाहिजे. आणि दोन्ही भाजपचे, खासदार पण भाजपचा, आमदार पण भाजपचा, दोघंही भांडतायत. माझा ठेकेदार का तुझा ठेकेदार, माझा टक्का का तुझा टक्का. आणि अधिकारी दबावाला जातात पुणे मनपाचे, नावानिराळे होतात. नाही नाही आम्ही टेंडर कॅन्सल करतोय, म्हणजे लोकांचा वेळ वाया, पैसे वाया, ज्या टेंडरच्या ॲडव्हर्टाईज दिल्या असतील त्या वाया. म्हणजे तुम्ही लोकांचा जो टॅक्स मधला पैसा आहे तो उडवताय काय भाजपच्या लोकांच्या सांगण्यावर ना? पुणेकर आता हुशार झालेत, लक्षात घ्या. आज गरीब मुलांच्या सॅनिटरी पॅड मध्ये तुम्ही पैसे खाताय, म्हणजे तुम्ही बाकीच्या ठिकाणी किती पैसे खात असाल, लाज वाटली पाहिजे. महापालिकेमध्ये येणाऱ्या मुलींसाठी सॅनिटरी पॅड गरजेची वस्तू आहे, गरजेची वस्तू आहे. चार दिवस त्या मुलींना जो त्रास होतो तो आम्हाला माहिती आहे. त्या भाजपच्या खासदाराला, पुण्याच्या आमदाराला चार दिवसाचा त्रास कळला पाहिजे. तुमच्या घरात आया बहिणी आहेत, विचारा काय त्रास असतो. आणि अशा तुम्ही गरीब मुलींना सॅनिटरी पॅड्स पासून वंचित ठेवता का? तर तुमच्या टक्केवारीसाठी, का तर तुमच्या ठेकेदारांसाठी. मी माननीय देवेंद्र भाऊ हात जोडून विनंती करते की तुम्ही तुमच्या ज्या लोकप्रतिनिधी आहेत त्यांना शिकवण्या द्या, त्यांचे कान पिळा कान, तेव्हा ते शहाणे होतील की कुठं पैसे खायचे. लाज वाटली पाहिजे आपण कुठं पैसे खातोय आणि का गरीब मुलींवर हा अन्याय काय? तुम्ही पॅडमॅन पिक्चर काढता, पॅडमॅन पिक्चरला तुम्ही स्पॉन्सर करता, मग हे तुमचे काय आहेत?
अँटी पॅडमॅन आहेत दोघं, आमदार आणि खासदार. या अँटी पॅडमॅनला जोड्याने मारायचं का आम्ही? एक लक्षात ठेवा, विनंती करतोय हात जोडून, वेळ पडला तर हात सोडून सर्व पुण्याच्या महिला रस्त्यावर येतील, महापालिकेत घुसतील आणि आयुक्तांना प्रश्न विचारतील की आमच्या मुलींचा हक्क आहे, त्यांना सॅनिटरी पॅड मिळालेच पाहिजे. गेले दोन वर्ष टक्केवारी आणि ठेकेदारीमध्ये त्यांना हा जो त्रास होतोय तो थांबलाच पाहिजे. आमच्या मुलींना तुमच्या तुमच्या स्वतःच्या अध्यक्षतेखाली एक कलम आहे ज्याच्यातनं तुम्ही सॅनिटरी पॅड देऊ शकता. सर्व शाळेतील सर्व अडतीस हजार मुलींना सॅनिटरी पॅड्स हे मिळालेच पाहिजे. नाही मिळाले तर पुणे शहर काँग्रेसच्या महिला, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या महिला एकत्रित येऊन महापालिकेत घुसू आणि आयुक्तांच्या समोर ठिय्या आंदोलन करू. आम्हाला सॅनिटरी पॅड हे मिळालेच पाहिजे.